मी पवारांची भेट घेतली आहे काही अजित विलास लांडे पण या ठिकाणी उपस्थित आहेत अनेक राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नगरसेवक उपस्थित आहेत काय चर्चा झाली काय भेटलं नाही आता ब विधानसभेची निवडणूक लागलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीसाठी मी शिवसेना पक्षात प्रवेश केल्यामुळं शिवसेनेतून निश्चुक असल्यामुळं शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी म्हणून लढत आहे तर महाविकास आघाडीमध्ये मी इच्छुक उमेदवार असल्यामुळे पवार साहेबांच्या भेटीला मी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलो होतो काय बोलणं झाले काय चर्चा झाली अजून किती लोक अजित पवार गटाचे शिवसेनेचे किंवा पवार साहेबांच्या संपर्कात येतो पवार साहेबांना मी एक इच्छुक उमेदवार म्हणून भेटायला आलो आणि साहेबांना जनतेमध्ये भोसरीमध्ये माझ्या नावाला किती पसंती आहे किंवा मी जनतेमध्ये जाऊन कशा पद्धतीने चांगल्या प्रकारे निवडणूक लढू शकतो हे साहेबांना कळवलं आणि साहेबांना सांगितलं तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असावा आणि जरी मला उमेदवारी नाही मिळाली तरी मी महाविकास आघाडीचेच काम करणार आहे असे साहेबांना सांगितलं जागा जागा मुळात राष्ट्रवादीकडे आहे आज आपण आखाडा राष्ट्रवादीकडे आखाडा भुसरीचं जरी असलं तरी पैलू आणला असं म्हणायचं हा भोसरीचा आकडा आता ते म्हणतात सर्व पण राजकीय आखाडा म्हणजे हा समाजकारणाचा असतो लोकांनी त्याला राजकीय आखाड्याला तो कुस्तीचा आखाडा केलाय समाजकारणात आता आदरणीय पवार साहेब हे देशाचे नेते त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपण पुढे जाऊ शकतो पैलवानाच्या विरुद्ध हो मी प्रवेश प्रवेश करतानाच उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की भोसरी विधानसभा यावर्षी नक्की भगवा फटकावणार आहे समोर पैलवान येणार ना पण हा ना पैलवान त्याने काही फरक नाही पडत लढाई लढाई असती युद्ध युद्ध असतं कुणी असलं तरी आम्ही आमच्या ताकदीने लढणार आहे ना सोबत जागा वाटप केलं हो तुम्ही शरद पवारांना आता भेटून सांगितलं का की मी जिंकून येऊ शकतो काय नेमकं बोलणं झालं पवार साहेब पवार साहेबांना मी सांगितलं मी दोन वेळा मतदारसंघ संपूर्ण माझा फिरून झालेला आहे युवकांचा आणि कोसरी संघातील सर्व जनतेचा खूप चांगला प्रतिसाद आहे खूप चांगल्या पद्धतीने मी निवडणूक लढू शकतो आणि जिंकू शकतो त्यामुळे साहेबांचा आशीर्वाद मला अपेक्षित होता तो घेण्यासाठी मी आलो होतो तसं नाही मी सांगू शकत ना मी सांगितलं की जर मला उमेदवारी मिळेल तर मी किती प्रभावीपणे निवडणूक लढू शकतो आणि जिंकू शकतो तो साहेबांचा निर्णय असं